हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर इथं आहे तर मी गोवर्धनचे गुलाबजामुन बनवते. तर आता हे पॅकेट पण बघू शकता. आता बघूया, पहिल्यांदाच आणलं होतं असं पॅकेट आणि कसे होतात ते पण तुम्हाला सांगते. तर छान असा त्याचा डो तयार करून घ्यायचा आणि हा डो तयार करायला थोडंसं पाणी वापरायचं आणि नीट छान सॉफ्ट मऊ असा मळून घ्यायचा. नंतर इथं पाक पण तयार करायला घेतला. एक तांब्या पाणी घेतलं होतं, एक वाटी साखर, थोडंसं केशर आणि थोडीशी वेलची पूड टाकली होती. नंतर जे पीठ मळून घेतलं होतं आपण त्याचे छोटे छोटे असे गोल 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 गुलाबजामुन करायचे आणि कमी गॅसवर छान असे तळून घ्यायचे. आणि ते एका साईडला आपला एक तारी पाक पण तयार होतोय. आणि गुलाबजामुन म्हणलं की कसं कमी गॅसवर तळायचं. हे बघा, इथं मी सुरुवातीला तेल खूप जास्त गरम झालं होतं तर ह्याचा कलर थोडासा चेंज झाला होता. नंतर जे आपले गुलाबजामुन तळून झाले का जो आपण एक तारी पाक तयार केला होता तर ते गरम गरम गुलाबजामुन गरम गरम पाकामध्ये सोडायचे. नंतर आमचं चाललं होतं आता कापण्या वगैरे पण बनवायचं काम. तर इथं बघू शकता कापण्या वगैरे पण तयार झालेत आणि कापण्याचं पीठ मळून घेतलं. कापण्याची रेसिपी आहे तर मी ऑलरेडी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकले, तुम्हाला बघायचे असेल तर बघू शकता. तर एका दिवसामध्ये आम्ही बनवलं होतं, कापण्या केल्या होत्या, करंज्या केल्या होत्या आणि चिवडा वगैरे केला होता. तर असं बरंच काही 2 दिवसामध्ये सगळं लक्ष्मीचं साहित्य जे काय आहे तर ते केलं होतं. आणि विकतचं म्हणलं तर बाहेरून असं लाडू, पेढा, चिवडा, म्हणजे चिवडा म्हणजे असं वेगळा असा असतो की आपण जे चिरमुऱ्याचा चिवडा बनवतो ते नाही, तसा वेगळा चिवडा असं काय जे काही घरी बनवलं नाही ना तर ते बाकीचं विकत आणायचं. आता अनारसे वगैरे काही मम्मीला जमत नाही, त्यामुळे अनारसे मम्मी कधी घरी बनवत नाही, त्यामुळं लक्ष्मीच्या वेळेसच अनारसे विकत आणत असतो आम्ही. आणि तर बघू शकता कापण्या पण छान तळून झालेत. कापण्या सगळ्यात पटकन होतात आणि एकदम सिंपल अशी रेसिपी पण आहे. गव्हाचं पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायचं आणि गुळाचं पाणी तयार करून ते पीठ मळून आणि छान असं आपण चपातीचं पीठ कसं मळतो तसंच मळून घ्यायचं. आणि नंतर मग खसखस दोन्ही साईडला लावून त्याची एक छान अशी चपाती लाटून घ्यायचं आणि आकार द्यायचा. एकदम सिंपल पटकन होणारी अशी कापण्याची रेसिपी आहे. नंतर शेव बनवून घेतली. तर तुम्हाला वाटेल की आता गरम गरम तेलामध्येच भरपूर असं काय काय केलं. आता लक्ष्मीचं किंवा म्हणा किंवा दिवाळीचं म्हणा तर ते असंच करावं लागतं, गरम तेलामध्ये सगळं पटकन असं तयार करून घ्यायचं. आता ह्या कापण्या तयार झाल्या की लगेच त्याच तेलामध्ये मी शेव बनवून घेतली. आणि शेव झाली की नंतर आता हे जे तेल राहिलं होतं किंवा कढई आहे ना तर ह्याच्यामध्येच लगेच चिवडा पण तयार करून घ्यायचा होता. त्यामुळे चिवड्याची पण इथं वहिनीची चालली होती चिवडा करायची पण तयारी, म्हणजे चिरमुरे वगैरे जे काय आहेत तर त्यांना आता चिरमुऱ्यामध्ये थोडीफार असते धूळ, काहीतर माती, माती नसते पण चिरमुरे थोडेसं फुटलेले असतात, काहीतरी झालेलं असतं, मग ते पांढरं पांढरं असतं, ते सगळं मग वहिनीने चिरमुरे स्वच्छ करून घेतले. मग मी शेव तयार करून घेतली आणि लगेचच मग आता चिवडा वगैरे पण तयार करून घेतला. आता लक्ष्मी यायच्या म्हणलं की मग बाकीची साफसफाई स्वच्छता वगैरे भरपूर करावी लागते. तर मम्मीने भांडी वगैरे मी यायच्या अगोदर सगळं घासून घेतलं होतं. आणि मग इथं वहिनी आहेत तर सगळं झाडांची जे झाडं वगैरे आहेत तर त्याच्यावर खूप धूळ बसले ना तर ती झाडं सगळी धुवून वगैरे ठेवायला लागल्या होत्या.
आणि इथं झाडं वगैरे धुवून झाली की नंतर कपड्यांच्या घड्या वगैरे घालून संचितची चालली होती तर मस्ती. संचितने पप्पांचा शर्ट घातला होता आणि स्टाईल मारत बसला होता की आता सगळं मी हे करणार, मी कसा दिसतोय, असं तसं काय काय चालू होतं आणि मस्ती चालली होती संचितची. तर असं असतं, लक्ष्मी यायचं म्हणले की कामं आहेत तर भरपूर असतात, त्यामुळे तिघी चौघी जरी असले तर घरामध्ये कमीच पडतात, भरपूर असे कामं असतात. नंतर थोडासा पाऊस आला, आता गौरी गणपती आले की मग पाऊस वगैरे येतो थोडासा, मग असं थोडंसं पावसाचं कसं क्लायमॅट झालं होतं. आणि नंतर थोडासा पाऊस आला, रेनबो तयार झाला होता. संचितनी रेनबो वगैरे बघितला. आणि इथं हे जे पत्रे आहेत ना, तर तुम्हाला दिसत असतील, तर ते लक्ष्मीचं जे पायऱ्या वगैरे तयार करतो तर त्याचे पत्रे आहेत, तर ते पण आणून ठेवलं. आता एका दिवशी करायचं म्हणलं तर होत नाही, त्यामुळे 1-2 दिवस अगोदरच सगळी तयारी नीट व्यवस्थित करावी लागते, नाहीतर मग ज्या दिवशी लक्ष्मी यायच्या त्या दिवशी मग गडबड खूप जास्त होते. नंतर गुलाबजामुन केले होते, लगेच टेस्ट केली. तर हे गुलाबजामुन आपण जे खाव्याचे गुलाबजामुन बनवतो ना, तर तसं अजिबात नाही टेस्ट लागत, वेगळीच लागते टेस्ट, पण खाव्याचे आपले एकदम छान लागतात. नंतर हे आहे आमच्या घराच्या शेजारीच असं गवत आहे, तर तिथं गवतामध्ये हे बाजरीचं झाड आलं होतं आणि संचितची चालली होती मस्ती. बघा इथं तयार झाला आहे थोडासा रेनबो, तर संचित रेनबो बघत बसला होता आणि हळूहळू कमी पण झाला आणि नंतर वाढला पण होता. तर पाऊस म्हणजे असा नव्हता, पण रेनबो तयार झाला होता, एकदम बारीक असा थोडासा पाऊस झाला आणि रेनबो तयार झाला होता. मग संचित तर चालू होतं बघायचं काम, एकदम आवडीनं बघत होता. नंतर मग संध्याकाळच्या स्वयंपाकाला वगैरे सुरुवात केली. संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये मुगाचा तडका बनवायचा होता, तर इथं मुगाचा तडका बनवून घेतला आहे. संचितसाठी सेपरेट बनवायचा होता, कारण संचित काही तिखट खात नाही, त्यामुळं मग भाकरी वगैरे झाले तयार करून आणि मग आता तडका वगैरे राहिला होता. चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.